बरं मी काय म्हणतो पूर्वा, बरं हे बघ पाहुण्याचा फोन आलता, तर पाहुणे तुला पाहायला येऊ राहिले.
हा. हम्म. कुणाला? मला?
हो.
काय बाबा तुम्ही म्हणून मला तुम्ही साडी नेसायला लावली का?
हो.
हे बघा, मला काही आता लग्न बिग्न करायचं नाही. मी कुणाला बघणार बिगणार नाही, मी आधीच सांगते.
हे बघ तू पूर्वा येडपणा करू नको. तो आता वय होत चाललंय. आता बाय मला कसं झालं, आता माय वय झालंय, मा डोळ्या जागता झालं ना तो लग्न, म्हणजे मावाले डोळे झाकले तरी चालतील.
अहो बाबा तुम्ही असं काय बोलताय, मी काय म्हातारी झालीये का? होईल ना कधी ना कधी लग्न.
नाही असं नको बाई, असं नको करू. माझ्या एकटं लग्न होऊन जाऊ दे. कारण कसं आहे बाई, माणसाचा जीवनाचा पाण्याचा बुडबुडा आहे, कधी बुडबुडा येईल आणि कधी निघून जाईल सांगता येत नाही. तर तवाले हाल नको व्हायला, मागून माझ्या एकदा एकदा मा कपाळाला तांदूळ लागून तवाले. हां.
अहो बाबा तुम्ही असं बोलायला लागले की खरंच तुम्ही आता जाणार आहेत.
नाही ना, ते नको करू. पाहुणे निघाले ते येतील दादा 10-15 मिनिटात, तर तू काय कर, तयारी कर.
तुम्ही ना मुद्दाम करताय बर का बाबा.
मुद्दाम नाही करीत मी, तुला समजत काय नाही सांग.
बर ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना, बघते मी.
हा नाही बघ, पोरगा चांगला आहे, घरीदारी चांगलं आहे, मोठी पार्टी आहे, टेन्शन घेऊ नको. तो का मी वाईट नाही करणार. हा मला एकुलती एक मुलगी आहे. आणि मग तू काळजी करू नको, जाय तू घरात आणि तयारीला लाग.
ठीक आहे. हा.
हा तो काय मेकअप बिकअप करायचा कर.
हा.
आणि येताना पाहुणे आले का तांबे भरून आणायचं, मी आवाज दिला तोपर्यंत यायचं नाही. हा जा जाय मध्ये. पाहुणेचा फोन आला वाटतं ना. हा आला पाहुण्याचा फोन. हा बोला ना, ये भाऊ कुठं आले? इकडं नदीत आहे काय? मग येणं थोडासा टर्न मारा, वर चढा, लगतलंच घर आहे आपल्या. हा या या. हो आले पाहुणे आले. पूर्वा पाहुणे आले बरं का.
हो हो, उरकतेय मी.
बर बर. हा आले वाळामध्ये येऊ राहिले.
हो हो हो.
राम राम.
हो राम राम. ये बाई आले आले आले.
राम राम.
या बसा बस बसा पाहुणे बसा बसा. या बाबा.
लय खराब रस्ता तुमच्या इकडं, लय खराब रस्ता हो.
हा लय लय रस्ते ना, पाऊस लय चाला पाऊस. पाहुणे तुम्हाला सांगतो, इतका पाऊस झाला सारा रस्त्याची खराबी करून टाकली.
चालूच राहते आता, काय पावसाला कोणी हात लावणार आहे का?
नाही ना. या बाबा.
हे बा तुम्ही म्हणतो ते पोरग दाखव, पोरग दाखव, हे पोरग ही पोराची आई.
हा का आई पोराची?
हा.
असं असं.
मग तुम्हाला काय वाटलं?
मेवणे काय म्हणले?
नाही, तिचे आई बाप आहे ना.
हा हा का?
हा, त्यांना बी एकटीच आहे, वाणी तिनीची एकच आहे त्यांना बी.
बरं बरं.
बरं का?
चाललं होतं दुसरी करायचा विचार, पण तेवढंच हे झालं.
हा <laughs> नाही, बरं झालं.
<laughs> बरेच दिवस पोरसोर होत नव्हतं.
नाही
ते म्हणतात ना, ढावळ्या शेजारी बांधला पावळ्या.
नाही काय झालं ये बघ, बरं झालं पोरगा झाला, नाही तुम्ही पाईप केली असती परत बाय बाय जमलं नसतं सवतीचं, तुमचे हाल झाले असते की.
हा नाही झालं झालं जेवण आहे. हा बरोबर. मी काय होतो या बा, हा पोरग आहे
बरं आहे की नाही? हा पोरगा चांगला आहे.
सरकारी गव्हर्नमेंटला आहे तो.
हा का जॉबला आहे का?
हो जॉबला आहे.
अरे वा, चालेल. पोरगा एकच वाटतं तुम्हाला?
एकच एकच.
काटून कुटून आहे 90,000 रुपये येते
हा का?
हा.
महिन्याला.
मग चांगलं पेमेंट आहे चांगलं.
80-90 पडत आहेत.
हम्म, हम्म.
आणि तिची आई अंगणवाडी ती
या.
भात शिजवायला.
मग तिला असेल 1000-1200.
हा नाही तिला नऊ पडतो कापून कुपून तिला.
नाही नाही, 10-12 हजार आहे. 9.
तिथे कापून जातं का बाईचं?
हम्म.
चांगलं आहे.
आणि मी आपलं शेती पिवाती पोहतो, माझ्यात काम चालू आहे.
मग तुम्ही शेतीचे काढत असेल 2-4 लाख.
हा. सस.
तुम्ही किती काढता कुठून?
आमचं काय आहे बघा.
मागच्या वर्षी केले आम्ही बंगल्याचं काम.
केलं का?
हम्म.
मला बांधायचं आहे बंगला, परत हे भुईमुग निघाला का?
म्हणलं कसं ये.
नाही नाही, लग्न होऊ द्या, लग्न पार पडू द्या, मग बंगला बांधा होय.
कारण आता या बा, आमाशी तुम्हाला समज जुळायचं जर ठरला तर तुम्हाला हातभर लांब उडी मारा लागेल, कारण आमची उडी लांब आहे ना.
नाही, आधी लग्नच करायचं. हां. हे बघा पाहुणे, एकदा एका ताटात बसलं ना घास नाही मारायचे, ते म्हणजे खाऊनच घ्यायचं.
आम्हाला हुंडा भांडा नका, आम्हाला लग्न एकदम पद्धतशीर पार पाडून द्या रातच्या रात.
हम्म.
तुम्ही टेन्शन घेऊ नका, फक्त योग पाहिजे आपले.
बरं मी काय म्हणतो, मुलीला बोल.
मुला मुलीचे योग जर आले ना का आपण कार्य व्यवस्थित केलंच.
मुलीला बोल.
हा?
मुलीला बोल.
ते काय आवृत्ती नडत.
मी काय म्हणते ऐका ना, लग्न टोलेजंग झालं पाहिजे आणि 10-12 पंक्ती झाल्या पाहिजे.
पूर्वा.
हा.
हा.
ओ ये बाई, एकदा आपले योग आले पोरापुरीचे आणि जुळलंच तर तुम्ही तिकडे 10-12 हजार लोक आणा.
हा हा.
हा, पाहू ना तेव्हा तो दिसायला गरीब आहे पण तो माणूस ना मोठा आहे.
हा. उपाशी पाठवणार नाही, सव्वाच्याच पंक्ती घालील.
नाही नाही.
हा.
बरं, पोरीला बोलवा ना.
चांगलंय.
बोलायचं का?
मुलाला विचारून घ्या काय तुम्हाला काय विचारायचं.
हा, विचार पोरी देखत.
हा हा.
हा, बोलवा.
ए पूर्वा, पूर्वा, चाल बाई चाल. ये बघ इकडे सारखा तिकडे बसेल मुलगी.
आली पोरगी आली.
बस बाई. हा, ठेवतो आंबा खाली. हा बस.
ते डोक्यावर तर लावा काढा ये भाऊ.
थांब अजून, बस ती पोर. हा, पूर्वा.
हा.
हा, असं कर, पदर घे माग.
बरं बरं.
घे घे पदर घे माग. लाजायचं नाही. आतापर्यंत आपण लाजलो कधी? किती येऊन गेले तरी आपण लाजलो का?
बरं आता तू बसते का बस तुम्ही विचारा.
विचारा ना, तुम्ही विचारा ना.
काही नाही, असंच असंच विचारा, तिकडे नका बसू, इकडंच विचारा. विचारा बाई, ही मुलगी आहे माझी.
बरं सांग बाई, नाव सांग तुझं.
हा.
पूर्वा.
एकटीच आहे का? तुला वडील बिडील काही नाव?
है ना.
पूर्वा बाबूराव सांगा बाई. हा, येऊ शकू काय झालं तुम्हाला?
पूर्वा बाबुराव शिंगोळे.
हा.
काय?
शेंगुळे.
शिक्षण?
TY.
TY.
ती बाई पास का नापास?
पास आहे.
तर मोर काय करायचं ठरवलं?
लग्न लग्नच करत आता काय होय, शिक्षण बाद झालं.
आता काय करायचं? हा, नाही नाही, शिकून कोणाचं भलं झालंय?
नाही नाही नाही, तुमची इच्छा असेल आणि पुरीची इच्छा असेल. नाही हो, येईल बॅस ना करू.
अहो शिकून कोणाचं भलं झालंय?
एक तर माई पोर लग्नाला नाहीच म्हणत होती, पण आता कसं अचानक तुमचा फोन आले
हा
बरं बरं बरं, काय ठीक आहे.
तर तुम्ही तिकडे जाऊन शिकवा.
आम्हाला तिला विचारू दे ना.
बर,
हां हां.
बरं मी काय म्हणतो, नवरी पटली का तुला?
हम्म.
हा मस्त आहे.
थांबा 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 थांबा, महत्वाचं राहिलंय.
हा विचारा मग.
बाई तुला स्वयंपाक बिपाक करता येतो का?
हो, थोडा थोडा.
धुणं भांडी झाडू पोचा सगळं येतं करता?
नाही, फक्त झाडू फरशी येते, धुणं
शिकशील शिकशील हळूहळू.
हा.
तू शिकवशील ना?
स्वयंपाक येतो का पण महत्वाचा?
स्वयंपाक येतो ना?
चपात्या येतात, भाजी नाही येत पण.
चहा बी करता येतो का?
काय नाही, बाजी रेडीमेड आणली तरी चालेल, आपल्याला काय पैसा कमी नाही.
हा.
आता रोज रोज भाजी काय रेडीमेड आणायची का?
अहो तुम्ही आहे ना भाजी करायला, असं काय करताय?
आम्ही गावाला गेल्यावर कसं व्हायचं?
मम्मी तू शिकव ना तिला हळूहळू.
बरं, चहा येतो ना?
मग देईल चहा करून, खातील चहामध्ये पोळ्या, चहामध्ये पोळ्या.
चहा येतो ना.
मग चहा चपाती खायची का रोज आता?
आणि मग त्या अरे बापरे.
तुम्ही
बरं ठीक आहे, चाल जाऊन दे.
तू अंगणवाडीतून आणि जाजा बातीला जरसा.
हा, अंगणवाडीचा भात खाताय.
घुगऱ्या बिगऱ्या आणीत जाईल.
बरं मी काय म्हणतो, ते 5 रुपये होते ना सुट्टी तुझ्या
हा नाही बाय, आता ते पडले बाय वाटतं रस्त्याने.
पुढच्या पुढच्या हातात द्यायला.
5 रुपये?
एखादा रुपये आहे का बाबा खिशात?
अहो तुम्ही काय चौघाला लागले काय?
1 रुपये?
म्हणजे ये बा, ये कोणती पद्धत तुमची?
दम दम दम, अजून नाही द्यायचं.
नाही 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 नाही, पैसे द्यावं लागत हातात.
दम जरा, दम ना जरा, होऊन तर 500 कशाला, 100 रुपये द्यायचे तर.
हा 500 देऊ का? तू गप रे.
नाही ना, लय जीव लोक दिसत तुम्ही.
बरं मी काय म्हणतो, ये बा जेवणा खावण्याचं काय केलं बिजेट पुढचं?
हां कुठचं करतो ना मी बरोबर, तुम्हाला काय करायचं?
नवरी पाहिल्यावर. नाही नाही, काय भाऊ असं
हा बाय, आणि तुमच्यात काय पाण्याचे ग्लास बीस आणायची पद्धत नाही होय? आता एका
हो.
घ्या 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 पाणी घ्या.
तांब्यात का साऱ्याने पाणी प्या?
एक काम करू बघा, मा महत्व होतं जाताना पैसे दिले यायचे पुढच्या हातात.
नको आम्हाला पाणी, पिऊन आलो आम्ही.
जेवण
हा
अहो दगडी पोहे भिजत घातले आहे का?
जेवण काय पाहिलं? हं?
दगडी पोहे भिजत घातले आणि गुलगुले काढले.
दगडी पोहे का?
हा दगडी पोहे आणि गुलगुले.
म्हणजे कसं पैसे नको, पैसे फेर झाला.
हा, आणि काय म्हणायचं होतं मला आणखीन?
दर बाई.
हा, बस झाले.
10 रुपये?
काय वास केलं
तर ते जेवणाचं विचारून घेतलं ना मी, जेवण काय आहे?
बरं.
यायला समज कसं काय व्हायचं आपलं?
नाही मग
आव
नाही नाही, देऊन टाक त्यांची.
धर, धर.
या असे 10 द्या.
बरं बरं हाय, देऊ देऊ देऊ.
जाऊन दे, जाऊन दे, ठेवून द्या, ठेवून द्या ते पैसे ठेवून द्या.
बरं पुढचं घ्या ना बोलून. पैशावरून कुठं भांडत बसले तुम्ही? काय राव?
बाबा.
बरं ऐका ना, ते शिलाई काम बिलाई काम काही येतं का?
यायला पाहुणा बरा वाटत मला. नाही नाही, ते क्लास नाही लावेल पुरेल मी.
ते नाही येत. ते ब्युटी पार्लरचा कोर्स
बरं देऊ का 500 देऊ?
देऊन टाक.
बिर्स काही झालाय का?
हा हा
मी काय म्हणतो, अय
ब्युटी पार्लरचा कोर्स झाला का?
हा.
500 देऊ का?
दमाना बाय, तुम्ही विचारून द्या ना मला, काय मध्ये मध्ये तुमचं चाललंय पैसे पैसे काय करू राहिले तुम्ही?
अहो पुरीच्या हातात पैसे देऊ राहिले, देऊन टाका आधी एकदा.
आता मन मग जरा मला विचारून घेऊन द्या. थांबा थांबा,
मग नाही बाई, या बाई 500 रुपये देतो, पण मग आता आम्हाला आहे ना मटण बिटन आणा.
हा तुम्ही उगद्या.
हा तर मी काय विचारत होते, शिवणकाम नाही येत, ब्युटी पार्लर का काय येतं ते येतं का?
नाही. हो हो.
ते का पिती का?
बावा कापी ती बावा.
बर बर बर.
ॲब्रो का, ॲब्रो असतात ते.
हा तेच.
म्हणजे बाबा आहे म्हणजे काय?
ये ना का
आयब्रो आयब्रो बायकोचा भाऊ.
म्हणजे काय?
हा,
आयब्रो म्हणजे काढून टाकायची डायरेक्ट.
म्हणजे केस काढायचे ना.
हा.
हा हा
आयब्रो म्हणजे आईचा भाऊ.
हा
सॉरी सॉरी, तुम्हाला मारलं मी.
हो. अगं असं काय करू राहील तू?
काय नाही, ठीक आहे, इथून पुढे होणारच आहे आता तसंच.
चुकलं चुकलं बर का.
बरं मी काय म्हणतो, विचारा तुम्ही पोराला काय विचारायचं.
बरं तुम्ही झाला का पुरे विचारू?
हा
आमचं झालं आता तुम्ही विचारा पोराला.
बरं पाहुणे नाव सांगा तुमचं.
तुम्ही विचारा. माझं माझं प्रकाश शिरपतराव
हा. हा.
आडनाव काय?
बावळाटे. बावळाटे.
बाबा ठीक आहे.
नाही नाही, मी नाही बावळट, आडनाव आहे बावळाटे.
हा आडनावच नाव.
बावळाटे.
तुम्हाला मामा किती?
एकच आहे मामा, एक.
एकच आहे?
हा.
म्हणजे लहान आहे का मोठा आहे?
लहान आहे, लहान आहे, मध्यम.
मध्यम आहे, मध्यम.
म्हणजे तुमच्यापेक्षा मध्यम आहे का?
हा.
असं असं. मावशी?
नाही
मावशी दोन आहेत, सखी एक आणि चुलत एक, समजा दोनच.
ते नाही म्हणतायत.
हा दोन आहे का?
म्हणजे शक्य नाही झाला.
काय?
एक सावतर आहे आणि एक चुलत आहे.
ते
तुम्ही शांत बसाव.
सावत्र.
हा.
अरे बापल्या काही काय खरं करतो ना मग मला तर.
बरं विचारा विचारा, मी थांबून घेतो.
हे बघा, मी सांगतो, तुम्ही प्रश्न विचारूच नका मला.
हा.
हे बघा, माझं शिक्षण चांगलं झालंय, डिग्री झाली बरं का.
हा
बरं हां
हा, त्याच्यानंतर मला चांगला पगार पण आहे.
हां.
हा
हा, 70-80 रुपये, 80,000 रुपये पगार आहे.
हा.
70-80 रुपये?
नाही नाही, हजार म्हणायचं होतं त्याला.
<laughs> 80 रुपये नाही.
माझी 70,000 वरून
अहो
80.
हा
अहो, त्यांना स्वभाव लय पटला बरं का,
80 पैसे.
हा हसून घ्या.
हसून घेऊन आपल्यासारखाच.
हा आपले भाले भारी जमल बरं का आता.
ते चुकून आलं, सवय नाही ना मला असं पाहुण्यात बसायची बोलायची.
हा हा.
हां.
पण खरंच तेवढं आहे ना पगार?
स्लिप दाखवू का, पेमेंट स्लिप?
हा.
आता नाही, ही पॅन्ट दुसरी आहे, त्या दुसऱ्या पॅन्टीत राहिली ती स्लिप.
नाही नाही, ऑनलाईन दाखवतो ना.
ऐका.
हे बघा, वरच आहे, वॉलपेपरच ठेवलाय आपण, म्हणजे कुठे गेलो का पाहुण्या लगेच दाखवायला पेमेंट स्लिप.
हा
कुठं गेलं की असं?
हा.
हा.
रक्कम पाहिली का बाई? पाहिली ना?
किती 80,000, आपला 80 वर किती शून्य?
चार.
80 लाख नाही हे. हे पहा, 80,000, 3 शून्य 80 वर, 8 वर 4 आहे.
बरं विचारा, हे बा काय विचारायचं पोर.
बरं पाहुणे झालं मग तुमचं सगळं व्यवस्थित आहे ना?
नाही नाही, दामा दामा दामा, मला अजून एक विचारायचं ना.
काय?
काय?
पोरीला मामा आहे का?
काय?
मामा.
हा, मामाच काय करायचं आपल्याला?
मामा दोन आहे तिला.
हा ना.
आहे.
आणि मावश्या, आत्या?
मावशी मावशी एकच आहे.
आत्या?
हा आत्या दोन आहे.
हा ना.
मावशी एक आहे.
आजी आजोबा?
बरं
नाही आजोबा ते सगळे वारले.
आणि पोरीची आई नाही दिसू राहिली.
ती वारली ना.
हा वय.
तिला लहानच मोठं मिस केलं.
अग बाया, बिना आईचं लेकर रे.
हो हो.
बरं ते जाऊ द्या. हे बघ, मला तू आवडली, तुला आवडलो का मी ते विचारू ना.
हा पूर्वा, बरं तुला पोरगा पास आहे का?
हं?
हा?
बरं.
पास आहे.
पास आहे पाहुणे तुम्हाला पोरगी पास आहे का माऊली?
हा.
अरे वा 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 वा, मग लय भारी झालं.
बरं मी काय आता मग तुला साईडला जाऊन बोलायचं आहे काही दोन शब्द?
हा.
आणू का हात पाव साखर आणू खडी साखर म्हणजे तोंड गोड करा सगळं.
काय ना? अहो मी देतो साखर तर मग थांबा ना 2 मिनिटं मग जाते का बोलायला?
हा हा, दोघांना तुम्हाला दोघांना बोलायचंय काय?
तुम्हाला काही प्रायव्हेट बोलायचं आहे या कुणाची पसंती नापसंती
तवर आम्ही तारखेचं पाहून घेतो.
हा.
तारका बिरका काढी जाऊन तर या बरं.
हा मग जा जा जा
चल.
जा इकडे जवळच जा.
जा लवकर.
हा.
भुईमुगाच्या वावरात जा
लय लांब नका.
हा.
आणि लवकर या टाईपच ना करू.
बरोबर.
काय होतं
लय जवळ नको उभी राहू.
त्यांची पटापटी झाली ना देऊ एक खटी बार उडून. हा आणि तारीख जवळची जरा.
हा ते रे काय हो ये बघ. हा बाजारात महिने धरू ना.
काय होतं आमच्या बाबा ना लय नालायक हो, त्याला कान उतार पडला का मोडी त्यात लग्न.
हा जमू देत नाही ते.
हा का?
लय भाद्रपद बिद्रपदात नका जाऊ आता.
सगळे सगळे काय तेच झालंय हो काय
हा
हा
सांगायचं.
ते बाद्रपातात नका लग्न,
हा
नाही का?
बाद्रपातात लय पोर होत्यात.
हा
बरं आकडा धरू चला.
हा नाही आकडे ते आकडे ना
मग
मग काय?
आकडते ती पोरं.
मग ज्येष्ठात
हा
हा हा ज्येष्ठ चालेल.
ज्येष्ठात
चालेल ना का ज्येष्ठात बी काय हाय अजून?
ज्येष्ठ काय आता 8 ते 10 दिवस राहिले उरकून टाकू.
हा उरकून टाकू पटकन, बार उडवू नको.
हा मग काय नवा जावं एक मिटले गेलं का लग्न होऊन जाते.
हा
हा ते नाही काय.
आणि तुम्हाला काय आम्ही करू सहकार्य काहीतरी पंक्ती पिंक्तीला.
नाही नाही, काही नाही काही नाही.
या बा हाल तुम्ही ठरा पंगत आम्ही देतो.
हा कशाला पंगत त्यांना देऊन दे, हाला पण ठरू ना.
मला नवरी पटली.
तुम्हाला नवरी पटली मग काय आता? आता मग मला बोलायला नको तुम्ही.
बरं थांबा जाऊ द्या. एकदा पोरापुरी ना एकदा येऊ द्या
हा
हा हा बरं ठीक आहे चालेल.
त्यांच्या सामनेच बोलू आपण.
बरं.
या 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 इथं.
हे बघा, लाजू नका.
हा
मला तुम्ही आवडलेले आहात आणि तुम्हाला पण मी आवडलोय.
हा. कोण बोलला?
तुम्ही बोलले ना तिथं सगळ्या समोर.
असं मी बोलले का?
हा.
बोलले का मी? हा रे बोलले बोलले. हम्म.
अहो.
बरं मी काय म्हणते, अंगात काय आहे का नाही तुझ्या? हं?
म्हणजे
मला तू ना एकदम बकवास वाटतोस बर का.
कस काय तुम्ही असं काय बोलू राहिल्या?
हा मी असं काय बोलतीये, तू असं काय बोलतोयस?
अहो
हं? काय म्हणते मी?
मी काय बोललो का चुकीच तुम्हाला?
नाही नाही नाही, तू ना मला अजिबात चुकीचं नाही बोललास बर का. तू ना मला एकदम बरोबर बोललायस.
हं,
ठीक आहे. मी काय म्हणते,
हं,
मला ना तर खूप बोर व्हायला लागले बर का.
हं.
काय आहे का खंब बिंब?
अयो खंबा?
हा नाही पित?
अहो मी दारू नाही पित. नाही.
तू नको पिऊ, मी पिते ना.
नाही आहे पण माझ्याकडं.
नाही का? बरं जाऊन दे, चल आता येता येता थोडीच ना तू घेऊन येणार आहे.
हं.
ठीक आहे. बरं चल, सिगरेट बिगरेट असेल तर दे.
सिगरेट? अहो हे बघा, मला काही व्यसन नाहीये. मी दारू नाही पित, सिगरेट नाही, काही नाही.
लय गुन्हे बाळ ग.
म्हणजे तुम्ही दारू सिगरेट प्याता?
हा मग तुला काय वाटलं?
अहो पेत जाऊ नका बरं का, चांगलं नसतं ते शरीराला.
हो बरं झालं तू सांगितलं मला बरं का. चांगलं केलं चांगलं केलं. हे बघ चल जाऊ दे तुझी फालतूगिरी, मला नाही तुझ्यासोबत बकवास करायचं. मी तुला डायरेक्ट सांगते, तुला लग्न करायचंय ना माझ्यासोबत?
हा पण तुम्ही असं पिऊ नका सिगरेट आणि दारू, मग करल.
हा हे बघ ऐक, फालतूगिरी बंद कर तुझी. मला रोज सिगरेट लागते, दारू लागती, परत मला ना क्लब मध्ये पण जावं लागतं. चालेल का तुला?
आणि
चालेल का? मला काय करायचंय, कर नाही तर नको करू. हे बघ तुझ्याकडे जर पैसे नसेल ना, हे घे 500 रुपये तुझ्या बापाने दिलेले तुम्हाला, त्याच्यान दारू.
नाही अहो राहू द्या ना.
चल. अरे दरे, मी काय भुलटी बिलटी दिसली का तुला? हा
अहो तुम्ही असं काय बोलताय? हे बघा ना, नसल तुम्हाला पटत तर तसं सांगा, पण तुम्ही असं हे नका करू, दारू ते सिगरेट नका पिऊ.
आता कसं लाईनीवर आलास? आला का नाही लाईनीवर? समजलं का मला काय बोलायचंय तुला?
म्हणजे तुम्हाला मी आवडलो नाही का?
आवडलं? अरे तू कुठं, हा, आणि माझा बॉयफ्रेंड कुठं?
बॉयफ्रेंड?
हा.
म्हणजे तुम्हाला बॉयफ्रेंड पण आहे?
हो बॉयफ्रेंड आहे मला.
अहो मग कशाला मग आम्हाला बोलवलं सोयरीक बघायला, घरी सांगायचं ना मग.
हे बघ तुला सांगते आता मी काय झालं. मला काय तुझ्यासोबत लग्न वगैरे करायचं नाहीये, समजलं? पण उगाच माझे बाबा बोलले म्हणून मी तुम्हाला बघते, नाही तर मला काहीच घेणं देणं नव्हतं. मला ना माझ्या बॉयफ्रेंड सोबत लग्न करायचंय, पण माझी ना हिंमत नाही होते घरी सांगायची, म्हणून मी बघितलं. आणि हे बघ तुला मी शिस्तीत सांगते, तू घरी जाऊन नाही म्हणायचं लग्नासाठी, म्हणायचं मला ही पोरगी पटली नाहीये.
अहो पण पटली ना.
काय पटली ना? हे बघ मी तुला शिस्तीत सांगते, तू आहे ना माझ्या बॉयफ्रेंडला ओळखलं नाहीस आहे, समजलं ना? माझ्या बॉयफ्रेंडच्या तू एका झापडीचा पण नाहीये, समजलं का? मला त्यासोबत लग्न करायचं, त्यामुळे ना तू गप्प चुप्प जाऊन सांगायचं काय.
नाही करायचं लग्न.
हा आता कसं?
हा.
आणि ह्याच्या जर पुढून काय बोललास तर मग माझ्याशी गाठे. आता फक्त मी भेटले, नंतर मी माझ्या बॉयफ्रेंडला भेटवन मग तुला.
नाही नाही, त्याला नका सांगू, तो मला मारून बिरून टाकीन.
आला लुकडा सुकडा मला बघायला, हाय का काय अंगात?
नाही मी सांगतो, मला नाही आवडत पोरगी. हा चला.
चला.
मा पोर नऊ पोर ना करणार नाही.
आले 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 पोरं आले. लयच वेळ लावला रे.
एवढा टाइम लागता का?
बस त्याच्या खुले खुले विचार.
काय तुम्ही टप्प्यानं यायचं सांगितलं तुम्हाला, 10-15 मिनिटं लावली.
नाही नाही परवा पोर खुश झाली बघा, पोर खुश झाली.
काय तसं काही नाही केलं. हा
पोरग थोडा नाराज झाला.
बरं ऐका ना, मला आत्ताच
हा काय आता बरं झालं, पास झालं तुम्हाला व्यवस्थित?
नाही लग्न करायचं, मी एक दोन वर्षांनी बघतो पोरगी.
हा हा पाव आता सांगा.
आम्ही काल आमच्या घाला आलो का?
अहो ऐका ना, आता नको ना एवढ्या लवकर.
आता काय झालं? आता करायला काय झालं?
म्हातारे झाले लग्न करतो का?
नाही नाही मला
पाव ना का हो? ये बा, हा तुमचा जरी पण मग तो का बरं तो नाही म्हणतोय मग?
मग का लोकच आहे का? आता त्याचं काय
नाही मला आहे ना पोरगी नाही पटलेली.
हा?
मला लग्न नाही करायचं हिच्या सोबत.
अरे एवढी देखणी बावली पोर.
या पुरीला
नाही नाही, मला नाही आवडली ती.
आता तर म्हणलं मला आवडली.
नाही नाही, मला नाही आवडली.
अहो पण माझ्यात काय कमी आहे?
हं?
असं का बोलताय तुम्ही?
नाही नाही, मला
हा ते चांगले दिसायला पोरगे सारा येते.
तिकडे गेल्या ये बा, तिकडे गेल्या पोराचा तुमचा विचार बदलला काय?
हे बघा,
हा?
ऐ त्याला साईडला घेऊन विचारून घे काय.
मी खरं खरं सांगतो. नाही नाही, साईडला नाही, काही नाही.
बरं बोला, टाइम बोला.
मी खरं खरं सांगतो.
हा.
माझं आहे ना एका पोरीवर प्रेम आहे. हा, मला गर्लफ्रेंड आहे, मला तीच सोबत लग्न करायचंय.
काय?
हा.
अहो मग तुम्ही इथं कशाला आले मला बघायला?
हा
नाही, चुकलं बरं का. मला
अहो काय म्हणून राहिले तुला पहिले कळलं नाही, पहिले सांगितलं नाही आम्हाला.
तिच्या आईचा बिनलाजा का आला आम्हाला इकडं आणलं तर आमच्या काय दाताड पडा आणलं इकडं.
इथं कशाला आलो असतो आम्ही? हा हा येड लागलं होतं का आम्हाला इथे यायला?
कारण तिचं पण माझ्यावर प्रेम आहे. मी जर लग्न नाही केलं तिच्या सोबत, ती जीव देईन, मला पोलीस घेऊन जाते, मग पोलीस केस होईल माझ्यावर. हा.
बरं अजून 500 द्या पोराला, 500 द्या आता.
दिल्ली.
नाही
आता कशाला पाहिजे?
नाही हो, जेव्हा खावा काय नाही ना.
अजून 500 द्या. नाही नाही
हा.
नाही नाही, जेव्हा खावा काय करणार नाही.
नाही तसं नाही, पोरीला नाट लागला आता.
धरे 500 धरा. हा,
अजून 500 द्या.
अजून घ्या. हा,
अरे भाऊ खैरात वाटू राहिला काय इथं?
बस
चला.
अजून द्या.
द्या अजून द्या 500.
अरे देवा,
धर कपडे घे तुला. हा चल.
हा, जा. हे बघ काय चांगलं नाही केलं.
अरे देवा,
चल, चुकलं बरं का. हा? हे
बाई आता कसं करायचं?
आता आपल्या तोंडात मारा कुठे राहिले?
नाही, तुम्हाला मी दाखवतो ती पोरगी याच्यापेक्षा भारी आहे तिचा.
अरे हिला काय झाले?
काय काय कमी पुरीमध्ये?
नाही नाही, ही नको, ही नको मला. नको नको नको, मला जगायचंय अजून. चला,
अहो असं काय करताय?
आ
मला मरायचं नाही एवढं लवकर.
म्हणजे का काय तुला काय मारणार होती का?
नाही नाही, ती नाही मारणार मला.
काय बोलू राहिला गडे? काय झालं गड्याला अचानक?
दुसरे दुसरे माणसं मारते मला. उठा,
अहो
अचानक काय झालं असं?
चला बरं तुम्ही पटकन.
बरं अरे काय झालं आम्हाला कानात तरी सांग.
नाही नाही, इथं थोड्या थोड्या वेळ थांबलो ना मी, माझं काय खरं नाही.
जावा जावा.
चला.
हा, जाऊन द्या ह्यांना बाबा, थांबू नका ह्यांना अजिबात.
अहो चला ना बाबा, चला.
ह्यांचं एका पोरीसोबत अफेअर आहे.
हा
आपल्याला कसं आपल्या गळ्यात असलं घालायचंय?
नाही बरं झालं मोकळं झालं.
चल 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 बरं.
जावा जावा इथून जावा.
हो चला चला चला.
बरं झालं मोकळं.
अरे नक्की काय झालं पण?
कशाला असले लोक आणता बरं दरवाज्यात? काय कळतं का नाही तुम्हाला?
काय झालं बाई? तर मला काय माहिती असं सगळं होईल, बरोबर आहे की नाही? मग सांग बरं, जाऊ द्या बाई.
तुम्हाला
कुठं तोटा गेला नाही पोरायला. तू अशी म्हणली तुझी ना मला लगेच लवकर लग्न करायचं नाही, बरोबर आहे की नाही?
हा.
मग आपण दुसरे पोरगा पाहू चांगला परत. बरं जाऊ दे, किती पैसे दिले? 1500 का?
हा, 1500च.
होय, मोज मोज. 1500 द्या. मस्त पैकी बरं झालं, पोहे बिये आणले, खर्च सुटला ना आपला. तुला आता एखादा मस्त ड्रेस घे. हा
ड्रेस घे. असंच करते मी, सगळ्या पोरांना बघते आणि पैसे घेत बसते.
तू गप. हा गप, मी आहे, तुला काय करायचं?
हा, असली पोरं आणत जाऊ नका बरं का दरवाज्यात.
हा
मला नाही बघायची असली पोरं, बघत बसा तुम्हीच.
बरं चल जाऊ चल.